स्वामी शांतिप्रकाश यांच्या 118व्या जयंतीनिमित्त प्रेमप्रकाश मंदिरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक बलराम सावलानी आणि सेवाधारी यांच्या उपस्थितीत झाले. तब्बल 775 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत जयंती उत्सव साजरा केला. सिंधी समाजाचे थोर संत स्वामी शांती प्रकाश महाराज यांचा जयंती उत्सव गांधीनगर येथील प्रेमप्रकाश मंदिरात मोठ्या भक्तिभावाने आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. गेल्या 25 वर्षांपासून हा जन्मोत्सव सामाजिक बांधिलकी तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून सिंधी बांधव साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भव्य रक्तदान शिबिर, भजन, कीर्तन, प्रवचन, सत्संग या उपक्रमांनी हा 118वा जन्मोत्सव साजरा केला. या शिबिरात तरुण तरुणी यांच्यासह ज्येष्ठ सेवाधाऱ्यांनी रक्तदान केले. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय रक्तपेढी, राजर्षी शाहू रक्तपेढी, अर्बन रक्तपेढी आणि DY Patil रक्तपेढी यांच्या सहयोगाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रेमप्रकाश महाराज मंदिराचे सर्व सेवाधारी तसेच सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.